नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Fruitful recipesमध्ये. आज आपण मस्त थंड असा शरीराला थंडावा देणारा मठ्ठा बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मठ्ठा बनवण्यासाठी इथे आपल्याला मिरच्या, कोथिंबीर, एक वाटी दही आणि अर्धी वाटी बुंदी लागणार आहे. सगळ्यात आधी दही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक ग्लास मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक मिनिट आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं ठेचून घ्यायचं आहे. जाडसर आपण हे ठेचून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे ठेचून घेतलेलं आहे. आता आपण हे मठ्ठ्यामध्ये मिक्स करणार आहोत. जे आपण दही मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं त्यामध्ये आपण हे मिक्स करणार आहोत. आणि यामध्ये आता आपण ठेचून घेतलेली मिरची आणि कोथिंबीरचं जे आपण वाटण तयार केलं होतं, ठेचून घेतलेलं होतं, ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर एक चमचा मी मिक्स करणार आहे. त्यानंतर आपण मस्त काळं मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण मस्त अशी बुंदी घालणार आहोत. यामध्ये खारी बुंदी आहे ही, यामध्ये घातली की हे खाताना खूप छान लागते, मस्त दाताखाली येते. तयार आहे मस्त गारेगार उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी थंडगार असा मठ्ठा. नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा, खूप सोपी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.